डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचा शिवसेना ठाकरे गटात आता प्रवेश होतोय थेट मातोश्रीवर जाऊ शिवसेनेचे उपनेतेजी उपनेते साजन पासपुते आज या मातोश्रीत आपल्या एक जबरदस्त असा पक्षप्रवेश होतो आहे आतापर्यंत पक्षप्रवेश खूप झाले मोठ्या मोठ्या लोकांचे झाले राजकारण्यांचे झाले अभिनेत्यांचे झाले पण आज देशाच्या कुस्ती क्षेत्रातील महाराष्ट्राचं वैभव डबल महाराष्ट्र केसरी हे यांनी कृतीचं मैदान गाजवलं आहे गांधी आणि आसपासच्या परिसरामध्ये त्यांनी कुस्ती लोकप्रिय केली अरे अरे असा हा क्षेत्रात हे सचिन केंद्रक आहे असा हा चंद्रहार आज शिवसेनेकडे आले खासदार की लढायला आले ऐका ना पुढचं ऐकता ना तर आशा हा चंद्रहार आज शिवसेनेच्या कुटुंबात सामील होते शिवसेनेचं कुटुंब फार मोठं आहे आणि चंद्रहाराची कला ही आता शिवसेनेच्या मशाली बरोबर या महाराष्ट्रामध्ये आपली ताकद दाखवण्यास राहणार नाही मी माननीय उद्धवजीला विनंती करेन की चंद्रहार यांच्यासारखे तरुण तेलवान आणि त्यांच्या आपण सगळे त्यांचे समर्थक आजपासून शिवसैनिक झालेला लक्षात घ्या चंद्रहारला जिथे पाठवायचं आहे तिथे पाठवणार उद्धव साहेब आता कोणी रोखू शकत नाही आपली मगाशी काय घोषणा होती आपची बार

आदरणीय आदरणीय संजय राऊत साहेब बनवडे पाटील उपस्थित असणारे सर्व सांगली जिल्ह्यातील युवक आज मला मनापासून आभार मानायचे एका शेतकऱ्याच्या मुलाला आज आपण जो सांगली लोकसभेच्या दृष्टीनं जो महान सन्मान दिला त्याबद्दल खरखर मी तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मुलांचा तुम्ही सन्मान केला असं मला वाटतंय साहेब कुस्ती क्षेत्रात काम करत असताना साहेब आम्हाला दा बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवायची जास्त सवय बाहेर <laughs> पडायच्यात पण मी साहेब आज तुम्हाला खात्री न सांगेन येणाऱ्या लोकसभा निवड निवडणुकीचा सा। सांगली जिल्ह्यातला पहिला निकाल आज महाराष्ट्रातला सांगली जिल्ह्यातला पहिला निकाल असेल तेवढंच मी तुम्हाला <laughs> आज वचन देतो आणि मला तर एका शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही आज एवढ्या मोठ्या परिवारामध्ये तुम्ही सामील करून घेतलं त्याबद्दल मी तमाम महाराष्ट्रातील पहिलवानाच्या वतीनं सांगली जिल्ह्याच्या वतीनं आपले आभार मानतो आणि संपूर्ण महाराष्ट्रातील तालि पैलवानांच्या वतीनं मी आपणाला गदा सपोर्ट करण्याची मी इच्छा व्यक्त करतो तर आपण ज्यावेळी तेवढी विनंती करतो की आपण आपल्याला संबोधित आपल्या सर्वांचं मी मातोश्री आणि शिवसेनेमध्ये यांचे स्वागत करतोय आणि आज खरंच माझी छाती अभिमानाने फुलून आलेली छाती किती इंच झाले ते काही सांगू शकत नाही त्याने मर्दाची छाती बघितल्यानंतर सांगलीत आता आपल्याशी लढण्याची कोणाची छाती होणार महाराष्ट्रामध्ये आणि आपण एकूण राजकारण बघतात की पक्षातून पळकून हे जे आहेत नाम पळून जात आहेत पण मर्द शिवसेनेत येत आहेत शिवसेना ही नेहमी मर्दांची संघटना आहे मला मला मी लहान होतो त्यावेळेला आपले मारुती माने साहेब होते ते घरी यायचे बाळासाहेबांशी भेटायचे बोलायचे ते दिवस आठवले आणि तीच परंपरा आज देखील कायम आहे आज डबल महाराष्ट्र केसरी आणि आता हे तुम्ही जे काय काय बोर्ड आता धरलाय हे झाल्यानंतर डबलचा किती पर होणार गोपाल चौबर किती पण या नुसत्या घोषणा देऊन चालणार जबाबदारी तुम्ही घ्यावी लागेल तुम्हाला घेणार ना तर चंद्रारजी तुम्हाला शिवसेनेमध्ये तुमचं स्वागत करतच आहे बाकी त्यांनी अशी अपेक्षा व्यक्त केली होती की तुम्ही काहीतरी संकेत द्या आता संकेत काय लोकांनी ठरवलंच आहे मी काय करू त्याला जनतेनी जनतेने एकदा संकेत दिल्यानंतर त्या पलीकडे संकेत काय राहायचे त्याच्यामुळे ही गदा आणि मशाल हे दोन्ही मर्दाच्या एक मर्दाच्या मर्दा हातात शोभतात आणि ही गदा आणि गदेबरोबर मशाल घेऊन आपल्याला सांगलीतनं एक मर्द दिल्लीत पाठवायचं आहे जास्त आता मी काय बोलणार नाही कारण सांगलीत बरीच वर्ष झाली मी काय आलेलं नाहीये आता येणार तुम्ही आखाड्यामध्ये काय बोलायचं त्याला मातीला पाठ मातीला पाठ बरोबर ना तसं मी तर फिरतोय पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे गद्दार आहेत त्यांनाच आता आडवं करायचंय आणि त्या हुकुमशाही विरुद्ध लढताना तुमच्यासारखे सगळे तरणे भांड मर्द पैलवान हे शिवसेनेत आलेले आहे भविष्य तुमच्या हातामध्ये दे। कारण संपूर्ण जनता आपल्याकडे अपेक्षेने बघते त्यांना कळतच नाहीये की या सगळ्या हुकुमशाहीच्या काळात आपलं कोण आहे आपल्यासाठी कोण लढतंय आणि आजच्या या पक्षप्रवेशानंतर महाराष्ट्रातल्या जनतेला एक विश्वास अधिक दृढ झाला असेल की नाही माझ्यासाठी लढणारे शिवरायाच्या महाराष्ट्रात आज देखील मर्द आहेत आणि तोच मर्दपणा आता आपल्याला दिल्लीला दाखवावाच लागेल आणि त्याच्यासाठी मी तर सांगलीमध्ये येणारच तुम्ही म्हणाल तितक्या म्हणाल तिथे मी सभा घेणारच पण एकमात्र वचन मला तुमच्याकडनं पाहिजे प्रचाराला मी येईन नक्की येईन विजयाच्या सभेला मला बोलवणार आहेत ना बोलवणार म्हणजे विजय मिळवाच लागेल विजय मिळवावाच लागेल आणि त्याची जबाबदारी ही मी तर घेतलीच आहे पण माझ्यापेक्षा तुमच्या खांद्यावरती अधिक आहे त्या सगळ्या लढाईत तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि चंद्रारजी तुम्ही आता ही तुम्ही शेतकऱ्यांचा उल्लेख केला ही गदा तुम्ही माझ्या हातात दिली त्या गदेचं वजन आहेच पण या शेतकऱ्यांच्या अपेक्षेची जी एक गदा आहे तिचं वजन कितीतरी अधिक आहे खूप मोठं आहे ते आणि ते आपल्याला पेलायचं आहे आणि ते पेलणं हे तुमच्या मजबूत खांद्याला शोभेलचं आहे तर ती जबाबदारी सुद्धा मी तुमच्यावरती देतो आहे आणि तुम्ही चला पुढे आपण सगळे सोबत आहोत त्याचबरोबरीने सांगली जिल्ह्यात नितीनजी बाकी जनतेने काय सांगायचं ते सांगितलेलं आहे आपल्या शिवसेनेच्या लोकसभा संघटकपदी मी चंद्रार यांची आज नेमणूक करतो आहे पुढची जी काय वाट आहे ती तुम्हाला अधिक सोपी होईल सध्या सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र तर चंद्रहार पाटील यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि सांगलीमध्ये प्रचाराला येणार आणि त्यानंतर विजयाच्या सभेला सुद्धा येणार असल्याचं उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं आहे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट